यावल तालुक्यातील सातपुडा पर्वताच्या पायथ्याशी वसलेल्या सावखेडा सिम या आदिवासी गावाचा पेसा पंचायत अनुसूचित विस्तार अधिनियम योजनेत समावेश न झाल्याने संतप्त झालेल्या आदिवासी बांधवांनी संघर्ष मोर्चाच्या अध्यक्षा प्रतिभा शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयावर मोर्चा काढून आंदोलन केले. पहा याबाबतचा वृत्तांत.
घेता आली. मग याच्यानंतर फक्त एक अट राहिली होती, शासनाने ज्यावेळेस इंग्लिशमधून नाव पाठवायचे होते केंद्राला, तर तो सुद्धा अहवाल आपण ग्रामसेवकाकडून तुमच्या भरून घेतला. तुमचं सावखेडा सिमचं गावाचं नाव वगैरे हे सर्व घेतलं. आता तुम्ही मागे कोण आले होते माझ्याकडे? हा, तर त्यावेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं की तुमच्या ग्रामसेवक तुमच्या ग्रामसेवक पण सोबत होते वाटतं. तर त्यावेळेस तुमच्या ग्रामसेवकाकडून आपण ते इंग्लिशमध्ये करून पण घेतलं गावाचं नाव आणि ते टी आर टी ला पाठवलं. टी आर टी ला पाठवलं.
ते कधी केलं मी तुम्हाला सांगतो. दो ऑक्टोबर चोवीसचा ऑक्टोबर चोवीसचा लेटर होता तो आणि आज तारीख चालू आहे.
तू पण होता ना त्या दिवशी? हा हा बरोबर. हा हा हा
आता तुम्ही कधी पाठवलं ते मला दाखवा जरा.
मग हो ना, ते ते पण
हे
त्या
दाखव.
बघा आता
हा हा
गोष्टीला पाच ते सहा महिने होतात.
आता
तुम्हाला या गोष्टी ट्रान्सलेट करता येत नाही का?
तसं नसतंय, गावातल्या ग्रामसेवकांनी सही करून द्यायचं असतं त्याच्यामध्ये.
ऐका, शाहरुख, हे बघा, यांचं पत्र आहे पंचवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस ला टी आर टी आयचं पत्र आहे.
त्यावेळेस झालं आणि ज्यावेळेस नंतर सगळ्यांची प्रस्ताव मागणी करण्यात आली.
सर तारीख सांगा, सन आणि तारीख सांगा आम्हाला.
नाही नाही सांगतो ना मी, हे खूप जुनं आहे,
तुमची हलगर्जी झाली का त्याच्यामध्ये?
हा, जुनं
जुनं झालेलं आहे. मग नंतर दोन
त्यांची हलगर्जी झाली का?
एवढं जुनं आहे की या गोष्टीला आता जाडे लागले.
हजार अकराच्या लोकसंख्येनुसार, हो ना, दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार पुन्हा ह्या गावाची नावं समाविष्ट केली.
नाही, मग होत नाही म्हणजे हलगर्जी झाली ना, हलगर्जी आहे ना ही.
दोन हजार अकराच्या नंतर जी लोकसंख्या झाली त्याचा रिपोर्ट ज्यावेळेस आपल्याला आला चौ चौदा पंधराच्या दरम्यान, त्यावेळेस हे पुन्हा प्रकरण लक्षात आलं की काही गावं आपले त्या पहिल्या यादीमध्ये आली नाही.
आपण पंधरा
मग असे आपले सावखेडा सीमा असेल, इतर जिल्ह्यातले पण असे खूप गाव आहेत की त्याच आले.
थोडासा इतिहास मी तुम्हाला सांगतो.
हा हा हा
एकोणावीसशे ऐंशी मध्ये या गो महाराष्ट्र शासनाने या गोष्टींचे जे गाव आहेत त्या गोष्टींची यादी लावली.
हो हम्म हम्म
आज दोन हजार पंचवीस आलंय, तर त्याच्यामध्ये दोन हजार चौदा महाराष्ट्र शासनाने या गोष्टीला नियम लागू केले.
बरोबर
तर तेवढ्या दोन नव्वद पासून ते पंचवीस पर्यंत आता या गोष्टीला पस्तीस वर्ष होते.
बरोबर.
आम्ही तरी जे लागू जे आहेत ते अकरा वर्षांबद्दल बोलतोय, पण ही गोष्ट पस्तीस वर्ष पूर्ण जुनी आहे.
नाही, मान्य आहे, पण अकरा नंतर ऐका ना, हे याच्या मागची पार्श्वभूमी थोडी समजून घ्या की अकराला ज्यावेळेस लोकसंख्या जनगणना झाली त्यानंतर शासनाच्या असं लक्षात आलं की काही गावं याच्यातून वगळली गेली आहेत.
मानता? मग आता तुम्ही अकरा वर्ष
पण अकरालाही
शासनाच्या लक्षात
मग ही हा
सर आता
कधी आलं मी तुम्हाला ते तेवढं पण सांगतो.
हा नाही नाही बरोबर आहे.
पस्तीस वर अकराला पण पस्तीस वर
हा नाही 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 हे लक्षात आलं की गावं काही सुटलेली आहेत.
लक्षात आलं म्हणजे याच्या
सगळ्यांनी भारताला एकोणावीसशे पन्नास मध्ये संविधान दिलं. त्या संविधानामध्येच पाचवी आणि सहाव्या अनुसूचीची तरतूद केलेली आहे. परंतु दुर्दैवानं या देशामधल्या आदिवासीला त्यांचा पेसा कायदा होण्यासाठी एकोणावीसशे शहाण्णवची वाट बघावी लागली. एकोणावीसशे शहाण्णवला कायदा झाला केंद्रामध्ये, पण रूल मात्र, नियम मात्र त्या त्या राज्याला करायचे होते. महाराष्ट्रामध्ये एकोणावीसशे शहाण्णव नंतर तब्बल दोन हजार चौदामध्ये नियम लागू झाले आणि मग महाराष्ट्रामधल्या आदिवासींना पेसा कायद्याचा लाभ मिळाला. हे करत असताना खरं म्हणजे संधी होती या देशातल्या सरकारांना आणि या देशामधल्या सत्ताकारण करणाऱ्या सर्वांनाच की आदिवासींच्या गावांचा अभ्यास करत ज्या ज्या गावांची लोकसंख्या पन्नास टक्के असेल त्या त्या गावाला पेसा क्षेत्रामध्ये घ्यावं आणि नुसतं अनुसूचित पाचव्या अनुसूचीमध्येच नव्हे, पेसा कायद्यामध्ये घेऊन त्यांना संपूर्ण त्यांच्या भागामध्ये, जसं आम्ही नारा द्यायचो की शासन वालो सुन लो आज हमारे गाव में हमारा राज, मुंबई दिल्लीत आमचं सरकार पण आमच्या गावात आम्ही सरकार, ही पेसा कायद्याची प्रथम घोषणा आहे. म्हणजे मुंबई दिल्लीमध्ये आम्ही मतदान करतो, निवडून देतो, ते आमचं सरकार असेल, पण आमच्या गावामध्ये मात्र कोणी डवळाडवळ करता कामा नाही, कारण आमच्या गावात आम्ही सरकार आहोत. ही पेसा कायद्याची खरी अर्थानं घो घोषणा आहे. असं असताना एवढे वर्ष झाले, नियम बदलून सुद्धा आता तब्बल अकरा वर्ष पूर्ण झाली, परंतु अजूनही पन्नास टक्के लोकसंख्या असणाऱ्या गावांना पेसाचा लाभ मिळाला नाही. सावखेडा गाव हे तेव्हापासून, म्हणजे जेव्हापासून पेसा लागू झाला तेव्हापासून मागणी करत आहे की आमच्या गावाची लोकसंख्या सदुसष्ट पॉईंट बासष्ट टक्के आहे, आमच्या गावामध्ये सर्व आदिवासी आहेत आणि मग असं असताना सुद्धा आम्हाला तुम्ही पेसा कायद्यामध्ये का घेत नाहीत? असं असताना इथलं पीओ कार्यालय, जिल्हा परिषदेमधला ग्रामपंचायत विभाग, नंतर उप कमिशनर विभाग, राज्यपालांचं विभाग हे काय करते आम्हाला प्रश्न आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या आदिवासी मंत्र्यांना उईकेंना प्रश्न विचारतो आहोत की उईके साहेब, अठ्ठावीस तारखेला तुम्ही जळगावला येणार आहात, जर पेसा कायद्याचा प्रश्न नीट सोडवला नाही तर संपूर्ण आदिवासी एकत्र येत तुम्हाला घेराव घातल्याशिवाय राहणार नाहीत, हे आम्ही तुम्हाला सांगतो. आणि म्हणून सावखेड्याला न्याय मिळालाच पाहिजे, ही आमची पहिली मागणी आहे.
आपलं नाव काय?
माझं नाव शाहरुख सलीम तडवी. मी सावखेडा सिम गावाचा रहिवासी आहे. एक विद्यार्थी, एक आदिवासी विद्यार्थी आहे. आणि आमच्या गावाची लोकसंख्या ही जे राजनियम आहेत दोन हजार चौदाच्या रा महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेले राजनियम, त्यानुसार जी अट येते त्याच्या सर्व योग्यता आम्ही योग्यतांमध्ये बसतो. पण आम्हाला जी अडचण येते ती आमचं स्वतःचं हक्काचं प्रकल्प अधिकारी जे पुणा टी आर टी, जिथे हे आहे, तर तिथं त्या गोष्टी आम्हाला ते स्वतः आम्हाला मान्य करायला तयार नाही आहेत. आम्हाला अनुसूचित क्षेत्र हे घोषित करायला तयार नाही आहेत.
बरं.
आणि अनुसूचित क्षेत्र घोषित करणं हे खूप आणि खूप योग्य, म्हणजे ही पहिली पायरी आहे. जर आपण आम्हाला पेसा कायदा हे लागू करायचे आहेत आमच्या गावाला, जर ते आमचे आदिवासी जे आमच्यासाठी जे एवढे ऑफिसर जे उभे करण्यात आले, जर तेच आम्हाला मान्य दे मान्यता देत नाही आहेत आमची लोकसंख्या असून सुद्धा, तर मग आम्ही जायचं कुठं?
बरं. आपल्याकडे ग्रामपंचायतीचा ठराव आहे का?
आमच्याकडे ग्रामपंचायतीचा ठराव आहे. आम्ही हे पूर्ण प्रोसेस पहिलेच पूर्ण करून ठेवली आहे. फक्त आम्हाला एक निर्णय हवा आहे आणि हे गेल्या अकरा वर्षापासून या निर्णयाचा तोडगा लागत नाही आहे. तर आमचा एकच प्रश्न आहे की निर्णय लाव लाव न लावण्याच्या मागे महाराष्ट्र शासन जिम्मेदार आहे का आदिवासी प्रकल्प अधिकारी जिम्मेदार आहे? आता आम्हाला या गोष्टीसाठी मॅडमचा, प्रतिभा मॅडमचा पाठिंबा आहे आणि भील आर्मी इथं आमच्यासोबत आहे, भीम आर्मी. तर या गो दोघा गोष्टींचा आम्हाला पाठिंबा आहे. तर आता प्रशासन कधी निर्णय लावतो, प्र याचं महाराष्ट्र प्रशासन निर्णय लावेल का आदिवासी प्रकल्प कार्यालय जे पुणेमध्ये स्थापित आहे हे लावेल, हीच आमची विनंती आहे. आणि.